Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
शिक्षणाचे बाजारीकरण थांबवा, विक्रम नागशेटीवार यांची मागणी. प्रतिनिधी धनाजी देशमुख रोसनीकर. देगलूर शहरातील अनेक नामांकित खासगी शाळांमध्ये प्रवेश शुल्काच्या नावाखाली पालकांकडून मोठ्या प्रमाणात अनधिकृत वसुली केली जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी युवक प्रदेश सचिव विक्रम नागशेटीवार यांनी केला आहे. त्यांनी यासंदर्भात प्रशासनाकडे निवेदन देत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नागशेटीवार यांनी स्पष्ट केले की शिक्षण हक्क कायद्यानुसार आणि शासनाच्या स्पष्ट निर्देशांनुसार कोणत्याही शाळेला जबरदस्तीने प्रवेशासाठी शुल्क आकारण्याचा अधिकार नाही. मात्र तरीही शहरातील अनेक शाळा विविध कारणांखाली शुल्क आकारत असून यामुळे सर्वसामान्य पालक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. यावेळी दिगंबर कौरवार, विकास मोरे, अस्लम शेख, देगलूर टाइम्सचे संपादक गजानन टेकाळे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी विक्रम नागशेट्टीवार. आज गट विकास अधिकारी यांच्याकडे येण्याचे कारण एवढेच होते की जे देगलूर शहरातील नामांकित जे प्राथमिक माध्यमिक शाळा आहेत त्या शाळेमध्ये बोगसरित्या किंवा अ, एका गैरमार्गाने त्यांच्याकडनं विनापावती फीस घेतल्या जात आहे. त्या फीसची रक्कम थोडी नसून एक पाच हजार दहा हजार रुपये आहे, जे की सर्वसामान्य नागरिकाला परवडणारी नाही. आणि या माध्यमातून जे जे कुठली शिक्षण संस्था हे अ, दुकानदारी चालवत आहेत त्या शिक्षण संस्थांना एवढी विनंती आहे की तुम्ही तुमचं जे काही करायचं आहे त्या त्यासाठी शासन भरपूर काही तुम्हाला सवलती देत आहे. शासनाकडनं तुम्हाला त्या बिल्डिंगचे, इमारतीचे तुम्हाला भाडे मिळत आहे, तुम्हाला सर्व पगारी मिळत आहे, सगळे गोष्टी तिथे मिळत आहेत, तरी तुम्ही देगलूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांची लूट का करता? तर हे कुठेतरी थांबवण्यात यावे यासाठी आज आम्ही अधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे. त्यावर त्यांनी एक समिती निवडून त्याबद्दल चौकशी करण्याचे आम्हाला आश्वासन दिले आहे.